ताई, शहरातील मुख्य महायुतीच्या जागांवर शिक्कामोर्तब झालेला आहे, काय भावना आहेत आपल्या?
मी प्रथमतः धन्यवाद मानीन मतदारांचे की मतदारांनी महायुतीच्या मत महायुतीला चांगला कौल दिला. तिन्हीही उमेदवार महायुतीचे निवडून आले. खरंच तिघांचेही मी मनपूर्वक अभिनंदन करते. प्रामुख्याने शंकरभाऊ असतील, अण्णा बनसोडे असतील, तसंच महेशदादा. महेशदादांना पाडण्यासाठी खूप प्रयत्न लोकांनी केला, एकत्रित खूप आले, परंतु तरीही महेशदादांचं जे काम होतं, जनतेतलं काम होतं, लो लोकांपर्यंत पोहोचण्याचं जे त्यांची एक लकब होती आणि त्यांनी जो विकास केला होता त्या विकासाच्या जोरावरती महेशदादा आज निवडून आले, त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते. आणि शंकरभाऊ जे आहेत ते लक्ष्मणभाऊ आणि अश्विनीताई त्यांनीच हे काम केलं, त्या कामाच्या याच्यावर आले आणि निश्चितच पिंपरी चिंचवडच्या विकासासाठी अण्णा बनसोडे त्यांना
याचे श्रेय कुणाला देणार आपण?
ह्याचं श्रेय कोणाला देण्याचं नाही, तिन्ही आमदारांनी चांगलं काम केलं होतं, त्याचं श्रेय त्यांच्या कामाला आहे. त्याचं श्रेय ह्या निवडून येण्याच्या मागे आमच्या देवाभाऊंचं सुद्धा आहे. माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, त्यांना सुद्धा हे श्रेय जातं. त्याचप्रमाणे माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी जो विश्वास व्यक्त केला होता, जे काम मोदींनी केलं त्याचंच हे फल आहे. महायुतीबरोबर काम करणे, एकत्रितपणे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आर पी आय ह्या चौघजणी मिळून एकत्रित काम करणं ही असणार आहे.
आपल्या तिन्ही विधानसभेतील मतदारांना आपण आपल्या पक्षाच्या वतीने काय आवाहन कराल?
आव्हान करण्यापेक्षा धन्यवाद करायला पाहिजे, कारण आव्हान केलं होतं ते त्यांनी पेललं आणि त्या आव्हानाला प्रत्युत्तर म्हणून त्यांनी छान आमच्या ह्याच्यामध्ये चांगलं मतदान टाकलेलं आहे, त्यामुळे त्यांचे मी धन्यवाद मानते. तिन्हीही विधानसभेमधल्या सर्व मतदारांचे, ज्यांनी ज्यांनी महायुतीला मतदान केलं त्यांचे आणि ज्यांनी महायुतीला नसेल केलं, खरं म्हणजे मी त्यांचेही आभार मानते, कारण त्यांच्याशिवाय आम्ही जिंकलो असं म्हणता नसतं आलं. धन्यवाद.